नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले फॅन्सी बुगडींचे डिझाईन्स पाहणार आहोत. बुगडी म्हटलं की ग्रामीण भागातील जुनी फॅशन म्हणून याआधी नाकं मुरडली जात असे. आता मात्र हीच जुनी फॅशन सध्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात इन आहे. कॉलेज तरुणी आणि महिला वर्गामध्ये बुगडीची क्रेज आहे. ह्या बुगड्या सोन्यामध्ये दीड ते दोन ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. ड्रेस, ज्वेलरी याचबरोबर आता छोट्या छोट्या फॅशनमधूनही आपले सौंदर्य खुलवण्याचा प्रयत्न अनेक मुली करताना दिसत आहेत. बुगडी हा सुद्धा पारंपरिक दागिना असला तरी बदलत्या काळानुसार या फॅशनमध्येही बदल होत आहेत. बुगडीमध्ये झालेल्या बदलांमुळे सध्या त्याची फॅशन बाजारात मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. पूर्वी बुगड्या जाड असायच्या, पण आता ह्यामध्ये नाजूक डिझाईन्स पाहायला मिळतात. तसेच त्यात बरेच रंग आणि प्रकारही पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे नथीसारखी पिकॉक डिझाईनची बुगडीही बाजारात अगदी सहज मिळते. या प्रकारची नवी बुगडी कोणत्याही ड्रेसवर मॅच होत असल्यामुळे मुली ह्याला अधिक पसंती देत आहेत. तर काही तरुणी बुगडी घालण्यापेक्षा नव्याने आलेला स्टडचा प्रकार पसंत करतात. महाराष्ट्रातील आधीच्या काळातील महिला बाळा बुगड्या, बेलबोकरे, सोन्या मोत्याच्या कोड्या असे प्रकार होते. आताही ते काही प्रमाणात दिसत आहेत. त्या काळची स्टाईल सध्या महिलांना आकर्षित करताना दिसत आहेत. स्टायलिश डॅगलर्स म्हणजे लेटेस्ट स्टाईल स्टेटमेंट आहेत. पारंपरिक असो व इंडो वेस्टर्न असो, कोणत्याही ड्रेसवर ती सहज मॅच होते. लग्नामध्ये नववधूपासून इतर कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी तयार झालं की महिला बऱ्याच जणी हौशेने बुगडी घालतात. तुम्हालाही लग्नसराईच्या निमित्ताने लेटेस्ट फॅशनची बुगडी घ्यायची असेल तर अशा आकर्षक डिझाईन्समध्ये असणाऱ्या घेऊ शकता. ट्रेडिशनल पारंपरिक मराठी लुक करायचं असेल तर त्यावरती अशी मोत्याची बुगडी ही खूपच सुंदर दिसते. तसेच पारंपरिक साडीपासून ते कोणत्याही इंडो वेस्टर्न ड्रेसवरती कानामध्ये इयरिंग्स न घालता फक्त बुगडी घातला तर तुमची फॅशन स्टाईल होऊन जाते. तुम्हालाही खास प्रसंगी घालण्यासाठी अशा फॅन्सी बुगडी हवी असेल तर तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. अगदी शंभर रुपयापासून ह्या बुगड्यांची प्राईस सुरू होते. ह्यामध्ये अतिशय सुंदर अशी मोराची डिझाईन्स असणारी बुगडी, तसेच मोत्याची बुगडी, ह्यामध्ये वेगवेगळे कलर बीट्ससुद्धा वापरलेले आहेत. त्यामुळे ह्या बुगड्या दिसायला फारच आकर्षक दिसतात. अशा फॅन्सी बुगड्यामुळे तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. जर खास प्रसंगी तुम्हाला आकर्षक आणि स्टायलिश दिसायचं असेल तर तुम्हीही तुमच्या वॉर्डरोबमध्ये अशा बुगडींचे कलेक्शन नक्कीच ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.